नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुंबई उपनगरातील सविस्तर माहिती. हा आहे मुंबईचा नकाशा. मुंबईमध्ये दोन जिल्हे येतात. हा हिरव्या कलरचा जो आहे मुंबई उपनगर जिल्हा आहे आणि हा पिवळ्या कलरचा जे जिल्हा आहे मुंबई शहर आहे. मुंबई उपनगर जिल्ह्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे आणि दक्षिणेला मुंबई शहर आणि ठाण्याची खाडी येते आणि वायव्य या दिशेला रायगड जिल्हा येतो. पूर्वेला नवी मुंबई येतो आणि उत्तरेला ठाणे जिल्हा आणि वसईची खाडी येते. हे लक्षात ठेवा. हा आहे मुंबई उपनगर जिल्हा, मुंबई सब अर्बन डिस्ट्रिक्ट. पुढे बघूयात आपण माहिती सविस्तर. बृहन्मुंबईचे दोन महसुली शहर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये विभाजन झाल्याने 1 ऑक्टोबर 1990ला मुंबई उपनगर स्वतंत्र जिल्हा म्हणून घोषित केला. त्यापूर्वी मुंबई उपनगर हा मुंबई शहर जिल्ह्याचा भाग होता. या दोन शहरांनाच बृहन्मुंबई असे म्हणले जाते. देशातील जनगणनेनुसार हा सर्वात मोठा जिल्हा आहे. सध्याची लोकसंख्या 93,56,000 लाख एवढी आहे. क्षेत्रानुसार हे महाराष्ट्रातील दुसरा सर्वात लहान जिल्हा आहे. भौगोलिक क्षेत्र 369 चौरस किलोमीटर एवढे आहे. जिल्ह्याचे मुख्यालय वांद्रे पूर्व येथे आहे. प्रशासकीयदृष्ट्या कोकण विभागामध्ये हा जिल्हा येतो. मुंबई उपनगर जिल्हा दोन उपविभागात विभागला असून पश्चिम उपनगर आणि पूर्व उपनगर हे दोन उपविभाग आहेत.
मुंबई उपनगर जिल्ह्यात 3 तालुके अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला हे तालुके येतात आणि गावे 87 गावे आहेत. मुंबई उपनगर जिल्ह्याचा अधिकारक्षेत्र वांद्रे ते दहिसर कुर्ला पासून मुलुंडपर्यंत, कुर्लापासून ट्रॉम्बे खाडीपर्यंत एवढे आहे. या जिल्ह्यात 4 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि 26 विधानसभा मतदारसंघ आहेत मुंबई उपनगरा जिल्ह्यामध्ये. आता बघूयात महत्त्वाची स्थळे मुंबई उपनगरामधली. माउंट मॅरी चर्च येथेच आहे. भाभा परमाणु संशोधन केंद्र मुंबई उपनगरामध्ये आहे. Indian Institute of Technology Powai येथेच आहे. राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स RCF इथेच आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ सांताक्रूज इथेच आहे. आर्यदूत कॉलनी मुंबई उपनगरामध्येच आहे. आणि INS हॅम्पला इथेच आहे. आणि फिल्म सिटी चित्रनगरी इथेच आहे. ही महत्त्वाचे स्थळे आहेत, लक्षात ठेवा. आता बघणार आहोत आपण समुद्र किनारे. जुई चौपाटी इथेच आहे प्रसिद्ध. मढ बीच इथेच आहे. मनोरी बीच इथेच आहे. अक्सा बीच इथेच आहे. गोराई बीच इथेच आहे. वर्सोवा बीच इथेच आहे. एरंगळ बीच इथेच आहे. हे जे समुद्र किनारे मुंबई उपनगरामध्ये आहेत. तलाव तुलसी तलाव, विहार तलाव आणि पवई तलाव हे उपनगरातील तलावे आहेत. आणि जे मनोरंजन ठिकाणे आहेत ते SL world, जलक्रीडा उद्यान, गोराई काल्पनिक जमीन, जोगेश्वरी इथेच आहेत उपनगरामधील. लेणी, कान्हेरी लेणी आणि जोगेश्वरी लेणी मुंबई उपनगरामधील आहेत.
आणि नद्याचा जर विचार केला तर मिठी नदी. मिठी नदी ही मुंबई उपनगर जिल्ह्यातील मुख्य नदी आहे. याच्यावर प्रश्न बनू शकतो. मिठी नदी विहार झोन परिसरात उगम पावते आणि दक्षिणेकडे वांद्रे कुर्ला संकुलमधून वाहते आणि शेवटी माहीम बे येथे अरबी समुद्रात मिळते. त्याच्या दक्षिणेकडील मार्गाचा मोठा भाग भरतीसंबंधीचा कारणास्तव प्रभावित आहे. एकूण 13.5 किलोमीटर, 13.5 किलोमीटर लांबीचे हे नदीपात्र आहे आणि 7295 हेक्टर क्षेत्रावरील पूरग्रस्त क्षेत्र, जे पूर्व आणि पश्चिम उपनगरातील काही भाग व्यापते. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून 3.5 किमीचा विस्तार आहे, जो मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन डेव्हलपमेंट अथॉरिटीने नियोजन आणि विकसित केली आहे. नेक्स्ट नदी आहे दहिसर नदी. मुंबई उपनगर जिल्ह्यात दहिसर नदी ही दुसरी मुख्य नदी आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात असलेल्या तुळशी तलावातून गुंडगाव उगम पावते. येथे भाईंदर क्रीक मार्गे अरबी समुद्र भेटण्याआधी मागाठाणे, कान्हेरी, दहिसर, मंडपेश्वर मार्गे वाहते. नेक्स्ट नदी आहे पोईसर नदी. पोईसर नदी ही संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात लाहोगड येथे उगम पावते. अकुर्ली, पोईसर, कांदिवली, वलनी, मालाडमधून वाहते. मालाड खाडी मार्गे अरबी समुद्राला मिळते. नेक्स्ट नदी आहे ओशिवरा नदी. फिल्म सिटी गोरेगावमध्ये उगम पावते. मालाड क्रीक मार्गे अरबी समुद्राची भेट घेण्याआधी दोन उपनद्या नदीत सामील होतात. एक नदी संतोष नगरमधून येते आणि दुसरी एक ओशिवरामधून येते आणि ऑरे कॉलनी पुलाजवळ नदीला मिळतात. आता बघणार आहोत आपण भौगोलिक स्थिती मुंबई उपनगर जिल्ह्याची. एकूण क्षेत्र आहे 386.56 चौरस किलोमीटर एवढे हे मुंबई उपनगराचे क्षेत्र आहे. आणि वनीकरणामध्ये 44.43 चौरस किलोमीटर एवढे क्षेत्र येते. आणि उत्तर रेखांश जे आहे 72 ते 51.01 अंश एवढे आहे. पूर्व रेखांश जे आहे 19 ते 3.41 चौरस किलोमीटर एवढे आहे. आता बघूयात भौगोलिक क्षेत्र. पूर्व ठाणे खाडी मुलुंडपासून ते ट्रॉम्बे विक्रोळी घाटकोपर आहे आणि पश्चिम अरबी समुद्र गोराई मनोरीपासून ते अंधेरी वांद्रेपर्यंत मढ जुहू समुद्रकिनारे आहेत. आणि दक्षिण माहुल मुंबई शहर जिल्ह्यातील माहीम खाडी आहे आणि उत्तर राष्ट्रीय उद्यान आणि ठाणे खाडी आणि वसईची खाडी हे आहेत. नेक्स्ट आहे अटल सेतू प्रकल्प हा येथेच बघावयास मिळतो मुंबई शहर आणि मुंबई उपनगरामध्ये. मुंबई पारबंदर प्रकल्प, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक किंवा शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हा मुंबई महानगर क्षेत्रातील एक प्रकल्प आहे. अरबी समुद्राच्या ठाणे खाडीवर 22 किलोमीटर लांबीच्या त्यापैकी 16.5 किलोमीटर जे आहे पाण्यावर आहे हा मार्ग आणि 5.5 किलोमीटर जे आहे उन्नत मार्गावर आहे. भारतातील सर्वात मोठ्या पुलाद्वारे दक्षिण मुंबईमधील शिवडी भाग नवी मुंबईसोबत जोडला गेला आहे. हे जे आहे पुलांचे फोटो आहेत अटल सेतू. या पुलांच्या मदतीने मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या 20 मिनिटात कापता येणार आहे, तर पूर्वी 2 तास लागायचे. या पुलामुळे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. यासोबतच मुंबई, पुणे, गोवा आणि दक्षिण भारतात जाण्यासाठी लागणारा जो वेळही कमी होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर तुमच्या दिसतील. धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.